संकल्पना फाउंडेशन ने घेतले नगरपालिका शाळा क्रमांक 5च्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक पालकत्व. कोपरगाव येथील कला, सांस्कृतिक व सामाजिक कार्यात सक्रिय असलेल्या संकल्पना फाउंडेशन या संस्थेने स्वर्गवासी मंगलाताई तिरमखे व अंबादास सपकाळ यांच्या स्मरणार्थ कोपरगाव बेट भागातील नगरपालिका शाळा क्रमांक 5च्या एकूण 60 विद्यार्थ्यांना सर्व शालेय साहित्य भेट देऊन संपूर्ण शैक्षणिक वर्षाचे पालकत्व घेतले. या शाळेतील बहुतांश विद्यार्थ्यांचे पालक हे वीटभट्टी कामगार, मोलमजुरी करणारे असल्याने हे विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहू नये तसेच मराठी माध्यमाच्या शाळांचा पट टिकून राहावा हाच यामागील उद्देश आहे, असे संस्थेचे डॉक्टर मयूर तिरमखे, गणेश सपकाळ यांनी सांगितले. यावेळी विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, पट्टी, पेन्सिल, खोडरबर, चित्रकला वही, रंगपेटी, ओळखपत्र इत्यादी साहित्य देण्यात आले. वर्षभरात कोणतीही शैक्षणिक मदत लागल्यास संस्था ती देईल, असे आश्वासन संस्थेच्या सर्व पदाधिकारी यांनी दिले. यावेळी मुख्याध्यापक विलास माळी, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा पूनम गगे, विनोद नाईकवाडे, भाऊसाहेब शिंदे, विलास गोंदकर, शिक्षक सुनील रहाणे, उपाध्यापक नसरीन इमानदार, अमोल कडू, संस्थेचे डॉक्टर आस्था तिरमखे, गायत्री कुलकर्णी, सुमित खरात, चेतन गवळी, प्रमोद सानप, कैलास नाईक, साईश कुलकर्णी, नरेंद्र मगर, कल्पना सपकाळ, मोनिका सपकाळ, देवांश सपकाळ, अंगणवाडी सेविका राधा आव्हाड व अर्चना वाघमारे आदींनी या उपक्रमासाठी परिश्रम घेतले.